नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महावितरण नागपूर येथे निघालेल्या नवीन 228 जागांबद्दलची संपूर्ण माहिती. तर यामध्ये पदाचे नाव असणार आहे शिकाऊ उमेदवार, वीजयंत्री, तारयंत्री आणि कोपा. यासाठी एकूण रिक्त पदे आहेत 228. नोकरीचं ठिकाण असणार आहे नागपूर. यामध्ये अर्ज करण्याची पद्धत तर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने पहिल्यांदा नोंदणी करायची आहे आणि ऑफलाईन पद्धतीने आपला जो अर्ज असणार तो सबमिट करायचा आहे. नोंदणी प्रक्रिया सुरू होण्याची दिनांक असणार आहे 9 सप्टेंबर 2025. तर यासाठी ॲप्लिकेशन करायची शेवटची डेट असणार आहे 15 सप्टेंबर 2025. ऑनलाईन नोंदणी झाल्यानंतर त्याची जी हार्ड कॉपी ते आपल्याला ऑफलाईन पद्धतीने सादर करायचे, त्यासाठी 16 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर 2025 पर्यंत आपल्याला वेळ राहणार आहे. तर पात्र उमेदवारांनी त्यांनी ही वेबसाईट दिली आहे, वेबसाईटवर जाऊन आपल्याला तिथं नोंदणी करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तो अर्ज आपल्याला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तिथं सबमिट करायचा आहे. नागपूर ग्रामीण मंडळ नागपूर अंतर्गत असणाऱ्या विभागाच्या आस्थापन नोंदणी क्रमांक खालीलप्रमाणे असणार आहे. तर विभागाचं नाव आणि तिथं किती रिक्त पद आहेत ते आपण बघू. तर नागपूर ग्रामीण मंडळ नागपूर या ठिकाणी कोपासाठी 18, काटोल विभाग यामध्ये कोपासाठी 6, वीजयंत्रेसाठी 32, तारयंत्रासाठी 20, मौदा विभागासाठी कोपासाठी 6, वीजयंत्रेसाठी 21, तारयंत्रासाठी टोटल 14. त्याच्यानंतर सावनेर विभाग यामध्ये आपल्याला कोपासाठी 3, वीजयंत्रीसाठी 41 आणि तारयंत्रीसाठी 11 आणि लास्ट आहे उमरेड विभाग, तर यामध्ये कोपासाठी 2, वीजयंत्रीसाठी 15 आणि तारयंत्रासाठी 15 अशा आपल्या रिक्त पदे यामध्ये बघायला मिळतात. तर त्यामध्ये शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण म्हणजेच आपल्याला SSC उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद NCVT नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण व संस्थेतून वीजयंत्री, तारयंत्री, कोपा या व्यवसायात परीक्षा उत्तीर्ण म्हणजेच आपल्याला ITI यामध्ये असणं गरजेचं आहे. शैक्षणिक दस्तावेज म्हणजे आपल्याला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते बघू. तर त्यामध्ये फर्स्ट आहे SSC व ITI वीजयंत्री, तारयंत्री 4 सेमिस्टरचा आपल्याला आणि कोपासाठी आपल्याला 2 सेमिस्टरची उत्तीर्ण गुणपत्रिकांची मूळ प्रत म्हणजे आपलं ओरिजिनल सर्टिफिकेट लागणार आहे 10वीचं आणि ITIचं. त्याचबरोबर आधार कार्ड, मागासवर्गीय विद्यार्थी असतील तर त्यांचं जात प्रमाणपत्र, त्याचबरोबर रहिवासी प्रमाणपत्र व इतर सर्व अनुषंगिक आवश्यक कागदपत्रांची मूळ प्रत उमेदवारांनी स्वतःच्या प्रोफाईलवर स्कॅन करून अपलोड करायची आहे.
त्याच्यानंतर यासाठी वयोमर्यादा किती असणार आहे तर 18 ते 32 वर्ष, मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष शिथिलताही राहणार आहे. नमूद पदसंख्या असेल ती कमी जास्त करण्याचे व भरती प्रक्रियेशी संबंधित जे काही निर्णय असतील ते सगळे निर्णय त्या अधिकाऱ्यांनी राखून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर भरती प्रक्रियेदरम्यान उमेदवाराने राजकीय किंवा इतर अधिकाऱ्यांकडून जर दबाव आणला तर त्या उमेदवाराला तेथून बाद करण्यात येईल. वरील कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर न केल्यास अथवा अशा अर्जांचा विचार हा केला जाणार नाही, तर त्यांनी दिलेल्या वेळेतच आपल्याला अर्ज करायचे आहेत. शिकाऊ उमेदवारांची निवड ही SSC व ITI या गुणांच्या टक्केवारीनुसार केली जाणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची परीक्षा घेतली जाणार नाही. त्याचबरोबर शासन निर्णयानुसार अनुसूचित जातीसाठी, अनुसूचित जमाती आणि महिलांकरता राखीव जागा या असणार आहेत. तसेच उमेदवारांनी संकेतस्थळावर ऑनलाईन रजिस्ट्रेशनची नोंदणी केल्याची प्रत आपण सांगितल्याप्रमाणे आपल्याला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन आपल्याला पहिल्यांदा नोंदणी करायची म्हणजे रजिस्ट्रेशन करायचं आहे व शैक्षणिक अर्हता धारण केलेल्या गुणपत्रिका प्रमाणपत्राची साक्षांकित केलेली छायांकित प्रतीसह आपला अर्ज दिनांक 16 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर पर्यंत संबंधित कार्यालयास कामकाजाच्या दिवशी सादर करायचा आहे. म्हणजे आपण रजिस्ट्रेशन केलेली डेट, त्याचबरोबर आपले शैक्षणिक पात्रतेची काही जे काही डॉक्युमेंट्स असतील त्याची जी सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपीज असणार त्या आपल्याला कार्यालयात सबमिट करायचे आहेत. जे उमेदवार आपले संपूर्ण दस्तऐवज संबंधित कार्यालयास अर्ज सादर करणार नाही त्या उमेदवारांचा प्रशिक्षणाकरता निवड करण्याबाबत विचार करण्यात येणार नाही. तसेच विभागाच्या कार्यक्षेत्राशी रहिवासी असलेलेच उमेदवारांचे अर्ज हे संबंधित विभागाकरता ग्राह्य धरण्यात येणार आहेत. ज्या शिकाऊ उमेदवारांनी वीजयंत्री, तारयंत्री, कोपा व्यवसायात यापूर्वी प्रशिक्षण घेतले असेल त्या उमेदवारांनी या प्रशिक्षणाकरता अर्ज हे करायचे नाही. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. याची जी ऑफिशियल PDF आहे ती सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करू, तिथून तुम्ही डाउनलोड करून ती बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.